नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत वडाचे झाड गणपतीच्या मखरासाठी. यासाठी मी साधारण दोन फुटाचा एक बॉक्स घेतला आहे. त्याला अर्धा कट केला आहे जेणेकरून तो टेबलवर व्यवस्थित राहील, कारण बॉक्स खूप मोठा होता. अर्धा कट करून झाल्यावर त्याच्यावर न्यूजपेपर चिकटवले आहेत व्हाईट टेपने. या पद्धतीने जसं आपल्याला झाडाचा आकार पाहिजे आहे त्या पद्धतीने न्यूजपेपर चिकटवून घ्यायचे आहेत. इथे आपण वडाच्या झाडाचे खोड तयार करत आहोत. असे न्यूजपेपर जर असे फोल्ड करून व्हाईट टेपने चिकटवायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या आकारात चिकटवून घ्यायचे आहेत आणि चिकटवून झाल्यावर त्या पूर्ण पेपरवर व्हाईट टेपने कवर करायचं आहे. म्हणजे न्यूजपेपर दिसणार नाही, नुसती व्हाईट टेप दिसेल. या पद्धतीने सगळीकडे आपल्याला छोटे छोटे तुकडे व्हाईट टेपचे करून चिकटवायचे आहे. हे पहा, इथे मी न्यूजपेपर चिकटवले आहे आणि त्याच्यावर ही व्हाईट टेप चिकटवून घेतली आहे. पूर्ण कवर करायचं आहे न्यूजपेपरला व्हाईट टेपने. हे चिकटवून झाल्यानंतर प्लॅस्टर ऑफ पॅरिस पावडर घेतली आहे, पुट्टी आपली, त्यामध्ये फेविकॉल आणि जरासे पाणी टाकले आहे आणि ही पुट्टी पूर्ण त्या जो आपण न्यूजपेपर चिकटवला होता त्याच्यावर लावली आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात त्या झाडाची मुळं पण करू शकता. इथे मी स्प्रे पेंट घेतला आहे जेणेकरून लवकर सुकेल. हे पहा, यावर स्प्रे पेंट मारत आहे. दिसायला खूप छान दिसतं आणि माझ्याकडे वेळ नव्हता पानं तयार करायला, यासाठी वडाच्या झाडाच्या चार फांद्या इथे आम्ही वरती बॉक्समध्ये खोचल्या आहेत या पद्धतीने आणि पारंब्या देखील दोन लावलेल्या आहेत. हे असे वडाचे सुंदर झाड तयार झाले आहे. या वर्षीचा गणपतीचा बाप्पा आपला स्वामी समर्थांच्या रूपातला आहे, म्हणून आम्ही वडाचे झाड तयार केले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.